नमस्कार, मी आमदार महेंद्र थोरवे. सर्वांना जय श्रीराम. रघुकुळ रीती सदा चली आई, प्राण जाये पर वचन न जाई. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचे जीवन म्हणजे सत्य, धर्म आणि न्यायाचा दीपस्तंभ आहे. त्यांनी संपूर्ण मानवजातीला कर्तव्य, सत्यनिष्ठा आणि त्यागाचा सर्वोच्च आदर्श दिला. कर्जत खालापूरची भूमी ही निसर्गसंपन्न आणि ऐतिहासिक वारसा लाभलेली आहे. आता ही भूमी आध्यात्मिक तेजाने उजळणार आहे. उल्हास नदीच्या तीरावर श्री विठ्ठलाची भव्य मूर्ती पर्यटकांचे आणि भाविकांचे श्रद्धास्थान बनली आहे. त्याच पवित्र उल्हास नदीच्या दुसऱ्या तीरावर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामांची भव्य मूर्ती साकारली आहे. हा केवळ मूर्तींचा प्राणप्रतिष्ठेचा क्षण नाही, तर कर्जतच्या आध्यात्मिक ऊर्जेचा जागर आहे. हा ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता श्रीराम मूर्ती अभिषेक व होम हवन सोहळ्यासाठी व सायंकाळी सहा वाजता श्रीराम मूर्ती उद्घाटन सोहळ्यासाठी गणेश घाट, दहिवली, कर्जत या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नाही, तर कर्जतच्या पर्यटनाला आणि आध्यात्मिक वारसाला नवी ओळख देणारा सोहळा आहे. आपण सर्वांनी या पवित्र सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद मिळवावा. जय श्रीराम.